आपण आलो आता मस्त छानपैकी अशा डॅमला आलो. ह्या डॅमचं नाव चिखलोली डॅम आहे. तुम्ही तुम्ही बघू शकता किती छान असा नजारा, मस्त क्लायमॅक्स इथं. तर आपण जातोय वरती, त्याला जायचंय वरती, वरती चढायचंय, खूप मोठं चढ आहे. तुम्ही बघू शकता की वरती जायचं आपल्याला. अरे बापरे, पडतो का काय? पाणी आहे का नाही? अरे वा, थोडंसं पाणी राहिले. तर आपण वरती पोहोचलेलो आहे. पाठीमागे आपल्या डॅम, आणि इकडून बघू शकता तुम्ही किती मस्त क्लायमॅक्स आहे पाठीमागे छानपैकी. तर आपण जाऊ खाली पाण्याकडे. आणि इकडून बघा पाठीमागचा नजारा. मला डोळ्यावर चष्मा. <coughs> हां, तर आता बघा किती छानसं क्लायमॅक्स पाठीमागे मस्त दिसतंय असं. आणि हा आपला डॅम, चिखलोली डॅम. आणि डॅममध्ये मस्तपैकी छानसं लोकेशन आणि नॅचरल. डॅमचं पाणी कमी झालं. चला.
हाय.
आराम आराम, चला, नाही तर पडा खाली. एक नाही.
होईल.